हॅलो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व भाविक भक्तांचं श्री क्षेत्र तारकेश्वर गडाच्या वतीनं सहर्ष स्वागत. मावशी, तुम्ही थोडं इकडे बसा, परत उठावं लागेल तुम्हाला, इकडे बसा. सर्व भाविक भक्तांना हात जोडून विनंती आहे, अन्न छत्रालयामध्ये महाप्रसाद चालू आहे, तरी सर्व भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. अवघ्या काही क्षणात आपलं श्रद्धास्थान गुरुवर्य शांती ब्रह्म परमपूज्य आदिनाथजी महाराज शास्त्री बाबांचं आगमन अवघ्या काही क्षणात होत आहे. धर्ममंडपात जे भाविक उभा आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे, कृपया पाच मिनिटासाठी स्थानबद्ध व्हायचंय. जिथे जागा भेटेल तिथे बसा, उभा कोणीही राहू नका. फक्त धर्मध्वजावाले आणि कलशावालेच उभा राहतील, बाकी सर्वांनी बसून घ्या.
या ठिकाणी गुरुवर्य महंत शांती ब्रह्म परमपूज्य आदिनाथजी बाबा शास्त्री बाबांचं आगमन झालेलं आहे. तरी सर्वांनी हात वर करायचे, सर्वांनी हात वर करायचे, जे उभे बसलेले सर्वांनी हात वर करायचे. गुरुवर्य वेदांताचार्य वाचा सिद्धी श्री संत नारायण बाबा की, गुरुवर्य शांती ब्रह्म परम पूज्य आदिनाथ बाबा की. येळकोट येळकोट. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु वेदांताचार्य गुरुवर्य नारायण बाबा की जय. येळकोट येळकोट. या ठिकाणी या सप्ताहाला भेट देण्यासाठी आदरणीय अरुण भाऊ मुंडे, सरचिटणीस भारतीय जनता पार्टी यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी त्यांचं श्री क्षेत्र तारकेश्वर गडाच्या वतीनं सहर्ष स्वागत.
लिया और सीना फाड़ा, बोले ले देख, जय श्री राम। नहीं चला बाण व्यंग के ऐ विभीषण, ताना ना सह पाऊं, क्यों तोड़ी है ये माला, तुझे ऐ लंकापति बतलाऊं। मुझ में भी है, तुझ में भी है, सब में है समझाऊं।